सध्या कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर देशभर लॉकडाऊन सुरू असून शासनाकडून नागरिकांना वारंवार घरात बसण्याच्या सूचना करण्यात येत आहे. त्यासाठी आरोग्य यंत्रणा आणि प्रशासन काम करत असताना त्यांच्या आरोग्याच्या काळजीचा प्रश्न उभा राहिला आहे. यासाठी पोलीस प्रशासन गावागावातील, खेड्यापाड्यातील नागरिकांना घरामध्ये बसण्याच्या सूचना करत असताना अनेक लोकांशी संपर्क येतो, त्यातून त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते गोरख बोडके यांनी सामाजिक बांधिलकीतून वाडीवरे पोलीस स्टेशनला सॅनिटायझर निर्जंतुकीकरण यंत्र नुकतंच भेट देऊन पोलिसांच्या आरोग्याच्या मनोकामना व्यक्त केल्या.
त्या जगामध्ये जे थैमान मांडले आहेत, आज आपण महाराष्ट्र पोलीस आपण जो सुरक्षित आहेत ते फक्त महाराष्ट्र पोलिसांमुळे आहेत. आज ते दिवस रात्र सर्व पोलीस कर्मचारी कोणी सुट्टीवर नसताना आपल्या जनतेचं रक्षण करतात. म्हणून आज नाशिकमध्ये तरी कमी प्रमाणामध्ये कोरोनाचं आपल्याला दिसतं. म्हणून आपण समाजाचं काहीतरी देणं आहे या विचाराने आज या ठिकाणी वाडीवऱ्हे या पोलीस स्टेशनच्या परिसरात खूप मोठा एरिया आहे. या ठिकाणी अनेक लोक येतात, वेगवेगळ्या प्रकारचे लोक येतात. म्हणून आज ही मनामध्ये कल्पना आणली आणि आम्ही हे सॅनिटायझर स्प्रे या ठिकाणी बसवलं.
लॉकडाऊनच्या काळामध्ये अनेक व्यवसाय, कारखाने, त्याचप्रमाणे विविध योजनांची कामे सुद्धा बंद असल्याने गरीब, मजूर, आदिवासी जनतेवर उपासमारीची वेळ आली आहे. या संकट काळात गरिबांच्या पोटाचा प्रश्न सुटावा यासाठी गोरख बोडके सलग 15 ते 20 दिवसांपासून नागरिकांना अन्नधान्य, औषध यांचा पुरवठा करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. त्यातच काल वाडीवरे पोलीस स्टेशनकरिता गोरख बोडके यांनी स्वखर्चाने निर्जंतुकीकरण यंत्र पोलीस स्टेशनला भेट दिल्याने पोलीस अधिकारी विश्वजित जाधव आणि पोलीस कर्मचारी यांनी समाधान व्यक्त केले.
बोडके साहेब यांच्या सहकार्याने आज वाडीवरे पोलीस स्टेशनला सॅनिटायझर टनेल हे बसवण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं सगळ्या येणाऱ्या आमच्या म्हणजे पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच पोलीस स्टेशनला येणाऱ्या सर्व नागरिकांसाठी हे निर्जंतुकीकरण अतिशय या सध्याच्या कोरोना साथीच्या आजाराच्या पार्श्वभूमीवर फार महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच्याने पोलीस स्टेशनला आणि पोलीस स्टेशनला येणाऱ्या सर्व नागरिकांना याचा फार मोठा फायदा होणार आहे. त्याबद्दल मी पोलीस स्टेशनच्या वतीने त्यांच्या
वाडीवरे माजी उपसरपंच रावसाहेब कातोरे, इगतपुरी येथील कोळेकर, बाजीराव मालुंजकर, अनिल टिळे, कुणाल शिंपी, त्याचप्रमाणे पोलीस कर्मचारी सोमनाथ बोराडे, निंबाळकर, सोनवणे आदी उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.